नक्षलवाद्यांना धडकी भरवणारे डॅशिंग अधिकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात परिचित असलेले आय पी एस अधिकारी संदीप पाटील यांच्याकडे शहराचा पोलीस आयुक्तपदाचा पदभार आज सोपवण्यात आला आहे पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पाटील यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला सध्या नक्षलविरोधी अभियानाचे प्रमुख असलेले संदीप पाटील हे नागपूरमधून कारभार सांभाळतात काही महिन्यांपूर्वीच त्यांची विशेष पोलीस महानिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे सांगली जिल्ह्यात जन्मलेल्या पाटील यांचे साताऱ्याच्या सैनिक स्कूलमध्ये शिक्षण झाले इस्लामपूरमधून अभियांत्रिकीचे शिक्षण घेऊन त्यांनी दिल्लीत यू पी एस सीची तयारी केली त्यांची पहिली पोस्टिंग चंद्रपूर येथे झाली आणि त्यानंतर खामगाव गडचिरोली सातारा पुणे ग्रामीण येथे उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे त्यांच्या कार्यकाळात त्यांनी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करायला लावून त्यांना मुख्य प्रवाहात आणले होते मर्टिन टोलाच्या जंगलात झालेल्या चकमकीत नक्षलवाद्यांचा केंद्रीय नेता मिलिंद तेल तुंबडेसह सव्वीस नक्षलवादी ठार झाले होते हेच डॅशिंग आय पी एस अधिकारी आता शहर पोलीस आयुक्तपदी रुजू झाले आहेत संभाजीनगर हे मराठवाड्यातलं औद्योगिक आणि आर्थिक आपण राजधानी असं म्हणू शकतो तर औरंगाबाद शहराचे कायदा सुव्यवस्था आणि ओव्हरऑल जे लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे ओवरऑल जे झिरो टॉलरन्स टू करप्शन इथलं जे कम्युनल सिच्युएशन आहे त्याचं म्हणजे ओवरऑल वातावरणात कसं इम्प्रुवमेंट करता येईल ट्रॅफिक आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे सायबरचे गुन्हे आहेत विद्यार्थी असतील किंवा बाकी महिला आहेत विद्यार्थिनी आहेत यांच्या ओव्हरऑल सुरक्षितेसाठी प्रयत्न करणं हे आमचं प्राधान्य राहील आणि जे काय गुन्हेगारी आहे जसे विशेषतः बॉडी ऑफेन्सेस आहेत किंवा स्ट्रीट क्राईम या आहे याच्याही याच्यावर जोरदार प्रहान करणं वेगवेगळे जे आपले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्या माध्यमातून हे करणं आणि ओव्हरऑल समाजाला सुरक्षित वाटावं वा। आणि ते औद्योगिक डेव्हलपमेंटला प्रगतीला चालना मिळावी यासाठी पोलिसांची जी प्रमुख भूमिका आहे ती आम्ही निभावू निभावूया चार मतमोजणी प्रक्रिया पार पडली त्या गोष्टी कशी तयारी सुरू आहे आढावा घेतला का हां आता आढावा आज चालूच चा आहे आज आम्ही तिकडं मतमोजणी जे केंद्र आहे तिथं व्हिजिट करून तिथंही मोठा बंदोबस्त असेल आणि ओव्हरऑल शहरामध्येही बंदोबस्त आहे आणि जे सर्व परिस्थितीचा आज अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मतमोजणीनंतर किंवा निकालानंतर जे काय रिपकशन किंवा परिणाम होऊ शकते याचा आढावा घेऊन चांगला बंदोबस्त शहरामध्ये लावला जाईल आणि पूर्ण मतमोजणीनंतर सगळ्या गोष्टी शांततेत राहतील याची आम्ही ग्वाही देतो शहरात सगळ्यात मोठी समस्या वाढती गुन्हेगारी आहे तेच मी मगाशी म्हटलं ना की वाढत्या गुन्हेगारीला नियंत्रण देण्यासाठी जसं मकोका आहे एम पी डी आहे असे चांगले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे कायदे महाराष्ट्रात आहेत तर त्याचा उपयोग करून या लोकांना कारवाई केली जाईल डेफिनेटली त्याचा इम्पॅक्ट खाली सर्वसामान्यांना जो त्रास होतो त्यात निश्चित तो दूर होईल